आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
अंधश्रद्धेचं भूत आजही समाजाच्या बोकांडी बसलेलं आहे. याचं ज्वलंत उदाहरण कर्जत तालुक्यातील हालिवली आदिवासी वाडीत पाहायला मिळालं. येथील स्मशानभूमीत अघोरी विधी करून पैशाचा पाऊस पाडण्याचा प्रकार समोर आला. स्थानिक ग्रामस्थांनी पोलिसांना सोबत घेऊन थेट स्मशानभूमीत धाव घेतली आणि अघोरी साहित्यांसह दोन तरुणांना रंगेहात पकडलं. मात्र आश्चर्य म्हणजे एवढा गंभीर प्रकार समोर असतानाही कर्जत पोलिसांनी या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही.
अकरा जुलै रोजी रात्री दहा वाजता कर्जत तालुक्यातील हालिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील आदिवासी वाडीत हा प्रकार घडला. पैशाचा पाऊस पाडण्यासाठी अघोरी विधीचा उपयोग केला जात असल्याची माहिती स्थानिकांना मिळाल्यानंतर त्यांनी पोलिसांना याची खबर दिली. पोलीस आणि ग्रामस्थांनी मिळून स्मशानभूमीत छापा टाकला असता तेथे पाचशे रुपयांच्या नोटा, काळ्या रंगाच्या कोंबड्या, लिंबू, गुलाल, सुगंधी द्रव, बाहुल्या, गोणपाट यांसह अघोरी विधीसाठी वापरले जाणारे साहित्य आढळून आले. घटनास्थळी सहा तरुण उपस्थित होते. ग्रामस्थांना पाहताच त्यातील चार जण पळून गेले, तर दोघांना पकडून पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. यापैकी एक जण स्थानिक असून दुसरा सुधागड पाली येथील आहे. हा सर्व प्रकार पोलिसांच्या समोर घडला, तरीही कर्जत पोलीस ठाण्यात याबाबत अजूनही कोणतीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. कर्जत पोलीस ठाण्याचे अधिकारी संदीप भोसले यांनी या प्रकरणी कोणतीही लेखी तक्रार प्राप्त न झाल्यामुळे गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही असं स्पष्टीकरण दिलं. ही माहिती माध्यमांमधून आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसारित झाल्यानंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. समाजात अंधश्रद्धा निर्मूलनासाठी प्रयत्न सुरू असतानाही अशा अघोरी प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलिसांनीच कारवाई न केल्यानं त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.